हॅलो फ्रेंड्स, मी अर्चना स्वागत करते stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोटनेक ब्लाऊजची सुंदर आणि सोपी अशी एक डिझाईन बघणार आहोत. त्यासाठी आपण ब्लाऊजचं अस्तर कट करून घेऊ. आधी कापडाची डबल घडी घेऊन एक रेष मारून घेते मी. छातीचे माप साडेनऊ इंच प्लस शिलाई मार्जिन दीड इंच असं अकरा इंचावरती माप टाकून घेते मी. उंची आहे साडेतेरा, एक इंच शिलाई मार्जिन असं साडेचौदावर खूण करून घ्यायची आहे. शोल्डर साडेसात इंच, शोल्डर पट्टी तीन इंच. खाली पण मार्किंग करून घेऊ. गळ्यासाठी साडेतीन इंच माप टाकायचं आहे. अशा प्रकारे गोलाकार द्यायचा आहे थोडासा. मुंढ्याचं माप टाकायचं आहे सहा इंचावर. नॉर्मल ब्लाऊजपेक्षा बोटनेक ब्लाऊजचा मुंढा थोडासा अर्धा इंचाने जास्तच घ्यायचा असतो. अशा प्रकारे एक इंच आत घेऊन मार्किंग करून घ्यायचं आहे. हा पॉईंट आणि शोल्डर अशी तिरकस रेष मारून जोडून घ्यायचा आहे. थोडासा गोलाकार द्यायचा आहे. आता हे कटिंग करून घेऊ आपण. अस्तरचं कटिंग झाल्यानंतर ब्लाऊज पीस आणि अस्तर जोडून घ्यायचं आहे. ते याप्रमाणे दिसेल. आता हे बाजूला ठेवायचं आहे. एक कॅनव्हास पेपरचा तुकडा घेऊन त्याची डबल घडी केली. गळ्याचे माप आहे साडेसहा इंच. त्यासाठी खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने मार्जिन ठेवून मी साडेसहा इंचाच्या खुणा करून घेणार आहे. या साडेसहाच्या सेंटरवर पण आपल्याला खूण करायची आहे, म्हणजे सव्वा तीन इंचावर खूण करून वरच्या बाजूनेही मी सव्वा तीन इंचावर खूण केली. आता हे जोडून घेऊ. या रेषेपासूनही दीड इंचावर मार्किंग करायची आहे आणि नंतर ते कट करून घ्यायचं. याचा आतला भाग पण कट करायचा आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे एक चौकोन दिसेल. अस्तराच्या कापडावर हा चौकोन ठेवून हे शिवून घ्यायचे. सर्व बाजूंनी जोडायचं आहे ते. त्यानंतर अर्धा इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं आणि ही पट्टी कॅनव्हास पेपरवर फोल्ड करायची. याचा आतला भाग पण कट करून घेऊ.
आता ब्लाऊज पीसचा मागचा भाग घेऊन त्याचा सेंटर काढून त्याच्यावर सरळ रेष मारायची आहे. अशा पद्धतीने हा कॅनव्हास पेपर बरोबर सेंटरवर ठेवायचा आहे. शिवताना सरकू नये त्यासाठी आपण असं पिनअप पण करून घेऊ शकतो. मी याला चारही बाजूंनी पिना लावलेल्या आहेत. टाचण्यांचा वापर केल्यामुळे शिवताना अजिबात कापड हलत नाही. पाव इंचाच्या मार्जिनवर शिलाई मारून घ्यायची आहे. मी ज्याप्रमाणे हे जोडते त्याप्रमाणे अगदी हळूवारपणे हे शिवायचं आहे. कॉर्नर आल्यानंतर मशीनचं फूट उचलून त्याची दिशा बदलायची आहे. आतला भाग कट करून घेऊ आता. आता सर्व बाजूंनी याला कट मारायचे आहेत. हे उलट करून घेऊ आता. परफेक्ट असं चौकोन तयार झालेला आहे आता. त्यावर वरच्या बाजूने टीप मारून घेऊ. हा भाग रेडी झालेला आहे आता. ब्लाऊज पीसचं एक आयताकार कापड घेऊन अशा पद्धतीने फोल्ड करून एक टीप मारून घेते मी. ते उलट करून घ्यायचं आहे. ते मधोमध फोल्ड करून त्याच्यावर मार्किंग करायची आहे. दाखवल्याप्रमाणे सुई दोऱ्याच्या मदतीने आपल्याला आता असं शिवून घ्यायचं आहे. हा धागा ओढल्यानंतर कापड एका ठिकाणी गोळा होईल अशा पद्धतीने ते बांधून घ्यायचं आहे. या ठिकाणी कपड्याला घडी मारून अशा प्रकारे टाचणी लावायची आहे. दोन्ही बाजूंनी सारख्याच प्लेट पडल्या पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. हे अंतर पण मोजून पाहू आपण. ते एकदम परफेक्ट आहे. आता त्याच्यावर शिलाई मारून घेऊ. आपल्याला हे फूल अगदी मधोमध ठेवायचं आहे. मी याला टाचण्या लावून घेते म्हणजे ते अजिबात हलणार नाही. त्यानंतर आपण त्याला शिलाई मारूया.
कपड्याची एक लांब पट्टी घेतली आहे मी, ती डबल फोल्ड करून अशा प्रकारे शिलाई मारून घेते मी त्याला. आपल्याला ती उलट पण करायची आहे. चांगली अशी फिनिशिंग येण्यासाठी आपण दोन्ही बाजूने त्याला पूर्ण शिलाई मारलेली आहे. त्याचा सेंटर काढून घेते मी आणि सेंटरवरचे एक दोन टाके आपल्याला उसवायचे आहेत. आता दोन्ही बाजूंनी आपण ही पट्टी उलट करू शकतो. अशा पद्धतीने पट्टी उलट केल्यामुळे त्याला खूप छान अशी फिनिशिंग दिसते. याचे कोपरे व्यवस्थित उलट करून घ्यायचे आहेत. उसवलेल्या जागी आता एक टीप मारून घेऊ आपण. ही पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे आणि सुई धाग्याच्या मदतीने आपण तयार केलेल्या डिझाईनला ही पट्टी जोडायची आहे. तुम्हाला ही डिझाईन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण केलेली शिलाई ही दिसणार नाहीये याची थोडी काळजी घ्यायची आहे. आपली डिझाईन आता तयार झालेली आहे. खूप सुंदर अशी डिझाईन दिसते ती.